श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे तुम्हाला कोणी कितीही जर या वस्तू मागितल्या तर त्या कोणाला चुकूनही देऊ नयेत, नाहीतर माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी, अलक्ष्मी येत असते. म्हणूनच काहीही झाले तरी या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला इतरांना द्यायच्या नाहीत. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु आपल्याला तसे फळ मिळत नाही, कारण आपल्या सभोवताली जी काही सकारात्मकता असते किंवा जी काही नकारात्मकता असते तर त्या सकारात्मक किंवा नकारात्मक लहरींचा प्रभाव जो आहे तर तो यासाठी कारणीभूत ठरत असतो. आपल्या सभोवती जर भरपूर नकारात्मकता असेल तर आपल्या प्रगतीमध्ये बाधा येते, आपल्या जीवनामध्ये अनेक दुःखे येत असतात, अडचणी येत असतात आणि म्हणूनच आपल्याला या काही वस्तू आहेत ज्या चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. काही वस्तू ज्या आहेत तर त्या सकारात्मकता निर्माण करतात, त्याचे आपल्याला नेहमी शुभफळ मिळत असते. परंतु काही वस्तू अशा आहेत की ज्या नकारात्मकता निर्माण करतात आणि त्यामुळे आपल्याला दुष्परिणामांना सामोरे जावे लागत असते. आपण नेहमीच इतरांची मदत करावी, दानधर्म करावा, परंतु आपल्या घरातील काही वस्तू मात्र काहीही झाले तरी इतरांना अजिबात देऊ नयेत, नाहीतर आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट करत असतो, मेहनत करत असतो तर याचे फळ आपल्याला कधीही मिळत नाही. आपल्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी स्थिर होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा पैसा जरी आला तरी तो लगेचच खर्च होत असतो आणि म्हणूनच आपल्याला या काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. आता अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली वस्तू आहे ती म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला जी वेळ माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते तर या वेळेला आपल्याला काहीही झाले तरी कोणी कितीही मागितलं तरी दुधाचे पदार्थ जे आहेत जसं की दूध असेल, दही असेल, ताक असेल तर ते कोणालाही द्यायचं नाही. स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे, परंतु चुकूनही देऊ नये. यानंतर तेल, मीठ तर हे सुद्धा कोणालाही आपल्याला द्यायचं नाही, कारण यामुळे वास्तुदोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात. माता लक्ष्मी घरातून काढता पाय घेत असते, कारण ज्या वेळेला आपण लक्ष्मीच घरात येणार आहे तर त्यावेळेला या वस्तू इतरांना देत आहे, म्हणजे आपली लक्ष्मी इतरांना देत आहे असा याचा अर्थ होतो. म्हणून काहीही झाले तरी या वस्तू तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला द्यायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला उधार पैसे किंवा उसने पैसे देणे सुद्धा शक्यतो टाळायचे आहे. आपण एखाद्या व्यक्तीवरती खूप विश्वास ठेवून पैसे देत असतो, आपल्याकडील लक्ष्मी त्याला देत असतो, परंतु तो जो व्यक्ती आहे तर वेळेमध्ये आपल्याला पैसे परत करत नाही. आपलीच लक्ष्मी आहे तर ती इतरांकडे अडकून पडलेली असते आणि माता लक्ष्मीसुद्धा नाराज होते की आपण ज्याच्याकडे गेलो आहोत तर तोच जो आहे तर तो आपल्याला इतरांकडे सोपवत आहे, तर असा याचा अर्थ होतो. म्हणून आपल्याला उधार पैसेसुद्धा शक्यतो देणं टाळायचं आहे, कारण यामुळे काय होत असतं की माता लक्ष्मी जी आहे तर तिचं आपण एक प्रकारे वाटप करत आहोत, म्हणजे तुला हे पैसे घे किंवा तुला हे पैसे घे, तर असा याचा अर्थ होतो. म्हणून आपल्याला उधार पैसे देणेसुद्धा टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे घड्याळ. घड्याळ जे आहे तर ते वेळ दाखवण्याचं काम करत असतं आणि घड्याळामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ जे आहे तर ते आपलं भाग्य जे आहे तर ते दर्शवत असतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण काय करत असतो की आपले जे घड्याळ आहे तर ते आपल्या मित्रमैत्रिणींना देत असतो वापरण्यासाठी, किंवा एखादी व्यक्ती आहे की तिला व्यक्तीला जर पेपरला जायचं आहे, एक्झामसाठी जायचं आहे, त्या व्यक्तीकडे घड्याळ नाही तर आपण आपलं घड्याळ अगदी सहजपणे देतो, परंतु आपले घड्याळ जे आहे तर ते सुद्धा चुकूनही कोणाला देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे कपडे. आपल्या अंगावरचे जे कपडे आहेत तर एखाद्याला जर समजा आपला ड्रेस आवडला तर तो लगेच त्या व्यक्तीला द्यायचा नाही. आपले कपडे शक्यतो इतरांना देणे टाळायचे आहे, परंतु एखाद्या वेळेला जर अशी वेळच आली म्हणजे कोणी आपल्याकडे राहायला आला आहे आणि त्या व्यक्तीला आपल्याला कपडे द्यायचे आहेत तर आपले धुतलेले कपडे अशा व्यक्तीला द्यायचे आहेत, परंतु आपल्या अंगावरचे कपडे जे आहेत तर ते शक्यतो द्यायचे नाहीत. आपलं जे काही अंथरूण असतं, पांघरूण असतं, बेडशीट असतात तर ही सुद्धा इतरांना द्यायची नाहीत. आपल्या घरी जे पाहुणे वगैरे येत असतात तर त्यांच्यासाठी आपण एक्स्ट्राचे ठेवायचे आहेत, परंतु आपले चुकूनही देऊ नये, कारण यामुळे सुद्धा काही सकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्यामध्ये बाधा येत असते, म्हणजे नकारात्मक लहरींचा प्रभाव जास्त असतो, म्हणून आपल्याला हे सुद्धा टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे पेन. पेन जो आहे तर तो बघा आपण कधी कधी इतरांचा पेन घेत असतो, आपल्या मुलांचा सुद्धा आपण पेन घेत असतो काही ना काही लिहिण्यासाठी, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. आपण आपला स्वतःचा पेन कोणत्याही गोष्टीसाठी वापरायचा आहे, कारण आपण जेव्हा आपल्या मुलांकडून पेन घेत असतो तर आपल्याकडील जी काही नकारात्मकता आहे ती त्या पेनाद्वारे त्यांच्याकडे जात असते आणि त्यांच्या प्रगतीमध्ये बाधा आणण्याचे काम करत असते, म्हणून इतरांचा पेन घ्यायचा नाही. तसेच आपल्याला आपला पेनसुद्धा इतरांना द्यायचा नाही. यानंतर आहे ती म्हणजे आपला जो रुमाल आहे तर तो सुद्धा इतरांना देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे ज्या धारदार वस्तू असतात जसं की कात्री असेल, चाकू असेल, सुरी असेल, सुई, तर या वस्तू जर आपण इतरांना दिल्या तर नात्यामध्ये कटुता निर्माण होते, म्हणून या वस्तू देणे सुद्धा टाळायचे आहे. आपल्या घरामध्ये जो झाडू आहे तर तो लक्ष्मी मातेचे एक रूप आहे, तर असा हा लक्ष्मी स्वरूप असलेला झाडू सुद्धा आपल्याला इतरांना कधीही द्यायचा नाही. तुम्ही झाडू जो आहे तर तो मंदिरामध्ये दान करू शकता. बघा लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जर आपण 3 झाडूंचं गुप्तदान केलं तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो आणि हे जे गुप्तदान आहे तर ते आपल्याला पहाटे करायचं असतं. पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही मंदिरामध्ये झाडू दान करू शकता, परंतु आपल्याला हे कोणालाही सांगायचं नाही, कोणीही आपल्याला बघणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे दान करायचं आहे. आणि यानंतर आहे ते म्हणजे महिलांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे सौभाग्यवान. आपलं जे सौभाग्यवान आहे यामध्ये मंगळसूत्र, जोडवी, सिंदूर, बांगड्या तर या इतरांना देऊ नयेत. आपण वाण स्वरूपामध्ये या गोष्टी इतरांना देऊ शकतो, म्हणजे आपल्या मग लक्ष डोक्यात असं येतं की मग आपण हळदी कुंकवाच्या वेळेला जे वाण देतो त्याचं काय, तर तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, परंतु तुमचं जे आहे म्हणजे जे तुम्ही वापरलेलं आहे, तुमचं एखादं खूप छान मंगळसूत्र आहे किंवा खूप छान बांगड्या आहेत ज्या तुम्ही वापरलेल्या आहेत आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाला किंवा तुमच्या मैत्रिणीला त्या जर खूप आवडल्या आणि तुम्हाला जर त्या द्याव्याशा वाटत असतील तर त्या चुकूनही देऊ नका. कारण यामुळे काय होत असतं तर आपल्यातील दोष तिच्याकडे जातात किंवा आपण दुसऱ्याकडून घेतलं तर त्याच्यातील दोष आपल्याकडे येतात आणि यामुळे वैवाहिक सौख्य बिघडते, पती पत्नीमध्ये मतभेद होतात. म्हणूनच आपले मंगळसूत्र, जोडवी, सिंदूर, बांगड्या दुसऱ्या कोणत्याही स्त्रीला देऊ नये आणि दुसऱ्या स्त्रीचे आपण सुद्धा वापरू नये. तसेच काही ठराविक दिवशी जसं की गुरुवारचा दिवस असेल किंवा शुक्रवारचा दिवस असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे किंवा दिवाळीमध्ये काही जे दिवस असतात तर किंवा जे आपल्या शुभतिथी आहेत किंवा चांगले मुहूर्त आहेत जसं की गुढीपाडवा असेल, अक्षय तृतीया, तर अशा दिवशी आपल्याला आपल्या घरातील लवंग असेल, वेलची असेल तर हे इतरांना द्यायचं नाही, कारण यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, आपले कर्ज जे आहे तर ते फिटत नाही, आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. तसेच अशा काही शुभ मुहूर्तावरती आपल्या घरातील धने जे आहेत जे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, तर एखाद्या व्यक्तीला जर धन्यांची अचानक आवश्यकता भासली आणि ती व्यक्ती तुमच्याकडे धने मागायला आली तर आपल्याला स्पष्टपणे नाही म्हणायचं आहे, परंतु चुकूनही आपल्याला आपल्या घरातील धने जे आहेत तर ते द्यायचं नाही. कारण बघा नावामध्येच आहे धने म्हणजे धन, आपल्या घरातलं धन आपण इतरांना देत आहोत, यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर तिची कृपा आपल्यावरती होत नाही, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही. यासाठी आपल्याला व्हिडिओमध्ये मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या काहीही झाल्या तरी चुकूनही इतरांना देऊ नका. या वस्तूंचं तुम्ही दान करू शकता, परंतु तुमच्या ज्या घरातील वस्तू आहेत तर त्या मात्र द्यायच्या नाहीत.